जय भारत, जय संविधान. वंचित बहुजन आघाडीची चाललेली बदनामी किंवा तिला बी टीम म्हणण्याचं जे षडयंत्र रचले जात आहे, त्या षडयंत्राला कुठलाही कार्यकर्ता बळी पडणार नाही. आम्ही थोडंही डगमगणार नाही. वंचित बहुजन आघाडीने उभारलेला लढा हा बहुजन समाजाला सत्तेत बसवण्यासाठी उभारलेला आहे आणि त्या बहुजन समाजातील तळागाळातील जनतेला, तळागाळातील लोकांना सत्तेमध्ये पोहोचवण्याचं काम आज वंचित बहुजन आघाडी करत आहे, हे सर्व लोकांना दिसत आहे आणि सर्व लोक या गोष्टीचा विचारही करत आहे. प्रस्थापित असलेल्या पक्षांनी किती बहुजनांना उमेदवारी दिली, त्यामध्ये मुस्लिम असतील, बौद्ध असतील, अशा किती लोकांना उमेदवारी दिली, या संदर्भामध्ये माहिती घेतल्यानंतर त्या लोकांना कळेल. परंतु आज दुःख एकाच गोष्टीचं वाटतंय की वंचित बहुजन आघाडीने उभारलेला लढा हा बहुजनांसाठी असूनसुद्धा बहुजनांनी ह्या लढ्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम केलेलं आहे. कारण वंचित बहुजन आघाडीची बदनामी करत असलेल्या लोकांना बहुजनांकडून एकाकडूनही त्या संदर्भामध्ये उत्तर येत नाही. खरं तर एकाही नेत्यांनी म्हणा, एकाही पक्षाने म्हणा, काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला हा प्रश्न विचारला नाही की बाळासाहेब आंबेडकरांनी काँग्रेसला 7 जागांवरती बिनशर्त पाठिंबा दिलेला असतानासुद्धा, शाहू महाराजांना पाठिंबा दिलेला असतानासुद्धा अकोल्यामध्ये बाळासाहेब प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये या लोकांनी उमेदवार का दिला, या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी कुणीही तयार नाही. या गोष्टीचा जाब कोणी विचारत नाही. खरं तर वंचित बहुजन आघाडीची लढाई ही बहुजनांसाठी आहे आणि बहुजनांसाठी हा सर्व त्याग चालू आहे. नाहीतर सत्ता घ्यायची असतं तर आज या राजकारणामधले कितीतरी अनेक पुढारी आहेत, एक जागा द्या आणि माझा अख्खा पक्ष घ्या. काही काही तर बिनशर्त पाठिंबासुद्धा द्यायला तयार आहेत आणि त्यांनी दिलायसुद्धा. हा अशा वेळेमध्ये जर राजकारणच करायचं असतं तर प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकरांनी 2 जागांवरती सेटलमेंट करून आजसुद्धा ते वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाविकास आघाडीच्या दावणीला बांधू शकलेले असते. परंतु आज त्यांनी ते काम न करता बहुजनांना सत्तेत पोचावं, बहुजन सत्तेत बसावा यासाठी ते त्यांचं राजकीय अस्तित्व किंवा राजकीय अस्तित्व पणाला लावत आहे. आणि जर त्यांना सत्तेमध्ये जायचं असतं, सत्तेची भूक असती तरी आज या 2 जागेंवरती जर गेला असतं तरी वंचित बहुजन आघाडीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातले कुठलाही पक्ष बाळासाहेबांवरती बी टीमचा आरोप करू शकला नसता. आजसुद्धा बाळासाहेबांनी जर ठरवलं तर आजसुद्धा 2 जागांवरती महाविकास आघाडीसुद्धा सोबत सेटलमेंट होऊ शकते किंवा त्यामध्ये होऊ शकतं. परंतु ही लढाई चाललेली आहे, ही लढाई संपूर्ण ही वंचित बहुजन तळागाळातील जनतेला सत्तेत पोहोचवण्याची लढाई चालू आहे. कारण या प्रस्थापितांनी 70 वर्षामध्ये या तळागाळातील लोकांना कधीही सत्तेमध्ये येऊन दिलं नाही आणि राजकीय परिस्थिती तशी निर्माण केली नाही की या समाजातील लोक सत्तेमध्ये बसतील. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकरांनी ती परिस्थिती निर्माण केलेली आहे की या तळागाळातील बहुजन समाजातील घटक आज स्वप्न बघू शकतो की मी सत्तेत पोहोचेन. आज तिथं फॉर्म भरण्याची तयारी ते लोक करतायत, फॉर्म भरतायत, इलेक्शनला निवडणुकीला उभं राहण्याची तयारी करतायत आणि ती पण तळागाळातील लोक, ज्या समाजाची नावंही कधी आपल्याला माहीत नव्हती, अशी लोक आज वंचित बहुजन आघाडीमुळं सत्तेमध्ये येण्याच्या वाटेवरती आहेत. आज निवडून येतील किंवा नाही येतील तो प्रश्न निराळा, पण आजच्या घडीला त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे की आपण सत्तेमध्ये जाण्यासाठी आपल्याला कोणता तरी पक्ष आहे की जो आपल्याला या ठिकाणी तिकीट देऊ शकतो. आपल्या जातीचं मताधिक्य किती आहे हे न पाहता एखादा पक्ष आज आपल्याला तिकीट देतोय, ही साधी सुधी गोष्ट नाही. इथं अख्खा पक्ष ज्यांच्याकडे आहे त्यांनासुद्धा हे प्रस्थापित लोक, मग ते महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, ही त्यांना अख्खा पक्ष असून सुद्धा त्यांना तिकीट द्यायला तयार नाही. एक जागा घ्या, दोन जागा घ्या आणि गप्प बसा अशा म्हणणारे पक्ष किंवा अशा म्हणणाऱ्या ह्या युत्या आघाड्या ह्या बहुजनांना कधी सत्तेत पोचून देणार आहेत का? उत्तर नाहीच आहे ना, पोचून देणार नाहीत हे सगळ्यांना माहिती आहे. आणि या प्रस्थापितांना ह्या महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशसत्ता बाळासाहेब आंबेडकर हे सर्व आलेल्या त्यांना इतकी संधी आलेली आहे की आज त्यांनी जर विचार केला असता तर एका शब्दावरती त्यांना पाहिजे ती सीट भेटू शकते, पद भेटू शकतं किंवा पाहिजे त्या पदावरती ते विराजमान होऊ शकतात. परंतु ते सगळा त्याग करत आहेत. तो त्याग हा ते स्वतःसाठी करत नाही आहे, तर ते पक्षासाठी करत आहेत आणि पक्षासाठी म्हणजे बहुजन समाजातील लोकांना सत्तेत पोहोचवण्यासाठी करत आहेत. या साध्या सुध्या गोष्टीचं जर आपल्याला ज्ञान येत नसेल किंवा आपल्याला ही गोष्ट समजत नसेल तर खरंच सांगा की आपण आंबेडकरी चळवळीचे शिलेदार आहोत का? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली आपण स्वतःची आणि समाजाची दिशाभूल करतोय का, याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही फक्त पाण्यापुरती नव्हती, ही फक्त जातीअंताची लढाई नव्हती, ही फक्त समतेची लढाई नव्हती, तर ही लढाई होती की माझा बहुजन समाज सत्तेमध्ये बसला पाहिजे, सत्ताधीश झाला पाहिजे, यासाठी ही लढाई होती. आणि सामाजिक लढाई, समतेची लढाई, पाण्याची लढाई ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर या गेल्या 70 वर्षामध्ये फक्त आपल्याला बहुजन समाज सत्तेत पोहोचवायचा एवढीच लढाई आपल्यासाठी बाकी होती आणि ती लढाई आजही आपण पुरी करू शकलो नाही. आणि या लढाईमध्ये पाय खेचणारे सुद्धा काही आपलीच लोकं आहेत. त्या लोकांनाही माझं सांगणं आहे की बाबांनो, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सत्तेचे दरवाजे खुललेले आहेत आणि तुमच्या मतांची गरज आहे. तुमची मतं वंचित बहुजन आघाडीला द्या, कारण 500 रुपयामध्ये घर चालत नाही आणि त्या 500 रुपयाच्या मतामध्ये तुम्ही देश चालवायला देताय.
500 रुपयामध्ये आपलं मत विकून कुणाच्या हातामध्ये देश देताय, कुणाच्या हातामध्ये सत्ता देताय, हे तुम्हाला स्वतःलाही कळत नाही. तिथं थोडंसं जरा विचार करा. बाळासाहेबांची वंचित बहुजन आघाडीचा उद्देश, वंचित बहुजन आघाडीची लढाई लक्षात घ्या. आपल्याला नम्र विनंती आहे, उद्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त फक्त एकच आता प्रण करा. तुमच्या मोठमोठ्या भाषणांमध्ये समता, एकता, बंधुभाव, जातीअंत याची मोठमोठी भाषणं तुम्ही करता, पण आता भाषणाची गरज आहे ते सत्तेत जाण्याच्या भाषणाची. सत्तेत जाण्याचा भाषण करून लोकांना प्रवृत्त करायची की आपल्याला सत्तेत जायचं आहे आणि त्या सत्तेत जाण्यासाठी मतांची गरज असते आणि मत हे एकीतून भेटतं. किमान या गोष्टीचा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्या जयंती आहे, त्या जयंतीचा मान राखून वंचित बहुजन आघाडीची लढाई ही समजून घ्या आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. जय भीम, जय भारत, जय संविधान.